भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
राळेगण.
राळेगण. जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
त्यांचं काम कसं राहिलंय?
काम आहे चांगलं आहे त्यांचं.
आता पुन्हा संधी कोणाला द्यायची?
पुन्हा संधी.
तुम्हाला नावं सांगतो.
हां.
आमदार अतुल बेनके, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, माजी आमदार शरद सोनवणे, बाळासाहेब दांगट, बाबू पाटे, तुषार थोरात, मोहित ढमाले, अनंतराव चौगुले, माऊली खंडागळे.
हां. हां. हम्म, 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 हम्म. आता तसं पाहायला गेलं ना तर आता मी खरं बोललो तर चालतं?
खरंच बोलायचंय, खोटं बोलायचं नाही.
मी खरंच बोलतो. तुतारी कोणच्या हातात असू द्या.
हा, सत्यशील शेरकरांचं एक नाव राहील.
तुतारी ही कोणच्या हातात असू द्या.
अच्छा, ज्यांच्याकडे तुतारी ते विजय.
येस.
मग आमदार अतुल बेनके यांना पुन्हा पवार साहेबांनी पक्षात घ्यावं का?
नाही, अडचण नाही घ्यायला. अतुल शेटनी बी यायला काय अडचण नाही.
पण काही लोक विरोध करतात असं कळतंय.
नाही नाही, विरोध ज्याला विरोध हा राजकारणात विरोध हा होतोच.
आणि खासदार कोल्हे यांचा विरोध आहे असं कानावर येतं.
नाही. नाही नाही, ते वावडे असतील.
म्हणजे बेनकेंना पवार साहेबांनी पक्षात घ्यावं आणि बेनकेंनी सुद्धा पक्षात जावं.
वावडे असतील. हो, घ्यायला पाहिजे, काय अडचण नाही. जावं.
सत्यशील शेरकरांचं काम कसं आहे?
सत्य आता इथे कारखान्या लेवलचे माणसं आहेत, त्यांच्याबद्दल आपण काय बोलणार?
म्हणजे आमदारकीचा अभ्यास नाही का?
नाही, तर त्या कारखान्याचा अभ्यास मोठा आहे त्यांच्याकडे.
अच्छा, म्हणजे तालुक्याचा अभ्यास नाही.
हो, तालुक्याचा आता त्या पश्चिम पट्ट्यामध्ये आमच्या पट्ट्याचं सांगायचं ठरलं तर ते काय बुवा इकडे कधी आले नाही.
आता शेरकरांनी तुतारीच्या चिन्हावर उभं राहावं का पंजाच्या?
तुतारी.
अच्छा, तुतारीच्या. आता तुतारीवाले असं म्हणतायत की आमच्याच कार्यकर्त्याला तिकीट द्या, निष्ठावंत, बाहेरून घेऊन कोणाला उमेदवार देऊ नका.
आता नाही, आता हे श्रेष्ठी ठरवतील, आपण काय बोलणार त्याच्यामध्ये. राजकारणात काही होतं, राजकारणाचं खरं राहिलं नाही.
माजी आमदार बाळासाहेब दांगट यांचं काम कसं आहे?
ते त्यांना का सांगू त्यांचं, त्यांनी शिवसेना सोडली तिथंच ते संपले.
शरददादा सोनवणे?
शरददादा आहे तसं बरं आहे.
आता त्यांनी नाही का मनसे सोडली, शिवसेनेत गेले, शिवसेनेतून पुन्हा.
नाही, पण ते प्रवाहात राहिले हो.
अच्छा, प्रवाहात राहिले. आणि बाळासाहेब दांगट?
प्रवाहात राहिले. बाळासाहेब दांगट नाही प्रवाहात राहिले. ते तेवढं इलेक्शन ते काँग्रेसमध्ये गेले, तेवढा प्रवाह राहिला, नंतर ते जे गेले ते आता बॅनर कुठंतरी दिसायला लागले.
मोहित ढमाले?
मग मला आता हे आता ह्या सध्या ह्या याच्यात चर्चेत आले ते.
तुषार थोरात?
नाही.
अनंतराव चौगुले?
नाही.
देवराम लांडे?
देवराम लांडे आता सध्या थोड्या समाजापुरता प्रचार चालू आहे त्यांचा.
का तर देवराम लांडे म्हणतात मला आमदार व्हायचं.
नाही, ते आता मी म्हणून मला आमदार व्हायचे.
अच्छा, म्हणून उपयोग नाही.
मला कोण आमदार करणार आहे का?
लोकांनी स्वीकारलं पाहिजे.
स्वीकारलं पाहिजे लोकांनी, कोणी असू दे. अतुल शेट म्हणले मला आमदार व्हायचे, लोकांनी स्वीकारलं पाहिजे हो.
देवराम लांडेंना स्वीकारणार नाही असं वाटतं का?
मी ते म्हणत नाही, स्वीकारणार नाही असं म्हणत नाही, पण मी उद्या म्हणन मला आमदार व्हायचे.
तुम्ही मगाशी म्हणाले की यांनी पक्ष बदलला बाळासाहेब दांगट यांनी, मग देवराम लांडेंनी पण अनेक पक्ष बदलले, त्याचा काय फटका बसेल?
हा. हा हा.
देवराम लांडेंनी पक्ष बदलला हे तरी माहिती आहे का?
नाही, ते नाही सांगता येत. पक्ष बदलला काय गेलं पक्ष.
अच्छा, तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला मी करेक्ट करतो.
हा हा.
ते पहिले वल्लभशेठ बेनके साहेबांबरोबर होते, नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून शिवसेनेत गेले, शिवसेनेतून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले.
हा हा. हा हा. हा हा हा. आता देवराम शेठचं मी तुम्हाला सांगतो, देवराम शेठबद्दल आपल्याला काय जास्त माहिती ऐका, जास्त जास्त माहिती नाही, पण एक आहे का, मी जरी देवराम शेठला म्हणलं देवराम शेठ जरा 2 मिनिटं थांबा, थांबणार, हात टाकणार पाठीव, बोलणार माणसाची.
आपल्याला चांगलं बोलायचं जेवढं माहिती आहे तेवढं. अच्छा, म्हणजे हात दाखव गाडी थांबते.
हो, येस येस येस, काय अडचण नाही, त्यांची काय अडचण नाही. पण आता कसं आहे, तालुका आहे, हा तालुका आहे. देवराम शेठला वाटतं मी आमदार व्हावं, पण देवराम शेठला माझी एक विनंती आहे, तुम्ही हा समाज धरायचा आणि तेवढ्यापुरतं बोलायचं, हे बोलू नका, तुम्ही जनरल बोला.
बोला ना. सर्वसमावेशक,
येस,
सगळ्या समाजाला धरून बोला,
सगळ्या समाजाला धरून तुम्ही मोर्चे काढताय ना, एका समाजाचा मोर्चा नका काढू, तुमच्या बरोबर असंख्य जाती दिसल्या पाहिजे तर तुम्ही आमदार.
म्हणजे फक्त आदिवासी समाज एकटा घेऊन चालू नका.
नाही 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 नाही, कुठे कोणी असू द्या, एका समाजाला घेऊन जो पळेल तो आमदार होणार नाही.
आता मला एक सांगा, माऊली खंडागळे, सत्यशील शेरकर ही नावं महाविकास आघाडीकडून जास्त पुढे आहेत.
हा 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 हा.
माऊली चालेल की शेरकर चालेल?
आता कसं आहे, सगळं पैशाचा खेळ आलेला आहे, राजकारण हे पैशावर आलेले आहे,
बर
मतदारांच्या हातात मतदान आहे. पण काय होतं आता, आर्थिक चणचणी लोकांना जास्त आहे आणि राजकारणाला बी हे कळून चुकलेले आहे का आता पैशाशिवाय पर्याय नाही.
बर.
पैसा असेल तर आमदारकीत उतरायचं, नाही तर नाही. आणि सर्वसामान्य लोक काय विचार करतात, हां हे आपल्याकडे चार बारे आले होते, मग त्यांना मतदान करायला आपल्याला काय अडचण नाही, चार बारे आले होते.
आमदार अतुल बेनके यांनी तुमच्या भागामध्ये कुठली विकासाची कामं मार्गी लावली?
आमच्या का अशी ठराविक ठराविक कामं दिलेली आहे त्यांनी, जसं निधी येईल तसं एखादं काम द्यायचं बा.
तुमचं नाव काय?
मी विक्रम गंगाराम शिंदे, तंटामुक्ती राळेगण, तंटामुक्तीचा उपाध्यक्ष.
गाव कुठलं? तंटामुक्ती चालू उपाध्यक्ष का माजी?
चालू.
चालू म्हणजे विद्यमान हं, गैरसमज नको.
हो हो, चालू चालू म्हणजे विद्यमानच.
गैरसमज नको बाबा, ते पुन्हा तुम्ही म्हणायचे मला चालू म्हणले, परत तुम्ही म्हणजे मला चालू म्हणले, काय असं गैरसमज नको.
हो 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 हो. नाही नाही नाही, अडचण नाही, काय नाही, काय नाही. नाही नाही नाही.
आता मला एक सांगा, एक शेवटचा प्रश्न.
हां. हो हो.
अतुल बेनके, शरददादा सोनवणे, सत्यशील शेरकर, माऊली खंडाळे, चौघांपैकी उजवं कोण?
हां. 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 आता तसं उजवं म्हणायला गेलं तर वल्लभ शेठ आमदार होते. वल्लभ शेठचं जवळजवळ पहिले इलेक्शन आम्ही काढलेली. त्याच्यानंतर वल्लभ शेठ, नंतर मग अतुल शेठ. अतुल शेटकर आता आम्ही जातो कधी बी, आम्हाला काही त्यांच्या कोणत्या मध्यस्थाची त्यांच्याकडे जायला गरज नसते. आम्ही डायरेक्ट जातो, आम्हाला अतुल शेठला भेटायचं भेटा, अतुल शेटकडे जातो आम्ही. असं असं त्यांना अडचणी सांगतो, ते पण आम्हाला रिस्पॉन्स देतात. ते काय कधी आम्हाला म्हणले नाही तुम्ही कुठले, आम्हाला चांगले ओळखतात ते. आताच्या शरददादा का आमचा जाण्याचा योग आला नाही कधी. आणि दुसरं काय म्हणले तुम्ही, माऊली खंडागळे, त्यांच्याकडे पण योग नाही आला आमचा जाण्याचा. आमचा संपर्क येतो अतुल शेठ बरोबर.
शेरकर
नाही, त्यांच्याकडे पण नाही, त्यांच्याकडे पण नाही.
आशाताई बुचके,
अशा ताई काही माझा वैयक्तिक योग नाही आला.
म्हणजे अतुल बेनकेंवर तुम्ही थोडक्यात खुश?
हो हो, महिन्या 2 महिन्यांनी एक चक्कर अतुल शेठ असते.
नाही, माझा प्रश्न असा आहे, थोडक्यात तुम्ही आमदार अतुल बेनके यांच्यावर खुश?
हां हां. हा, हो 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 हो.